चला तर मंडळी, आज आपण येथे बनवणार आहोत गिरकी न वळणारी आणि मार्केटमध्ये भेटते तशी मापात गोड असलेली आणि खावत राहावी अशी वाटणारी खुसखुशीत शंकरपाळी. त्यासाठी येथे मी अर्धा किलो मैदा, एक वाटी खांड, पाव वाटी तूप आणि अर्ध वाटी पाणी घेतलेलं आहे. तसेच तूप येथे छान मी कडकडीत असं वितळून घेतलेलं आहे. त्यानंतर येथे अर्ध वाटी पाणी पातेल्यात घालून घेतल्यानंतर त्यामध्ये एक वाटी खांड घालून घेऊन येथे हे खांड छान या पाण्यामध्ये विरघळून घेतलेलं आहे. ही प्रोसेस आपल्याला स्लो गॅसवरच करायची आहे. तसेच हे खांड विरघळल्यावर आपल्याला हे मिश्रण थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तसेच येथे मी अर्धा किलो मैदा हे वाटीने येथे चार वाटीभर एवढा असा मोजून घेतलेला आहे. तसेच मध्यभागी जागा करून घेऊन त्यामध्ये मापात गरम असलेलं तूप घालून घेऊन त्याला येथे मी छान पिठासोबत एकजीव करून घेण्यास सुरुवात केलेली आहे. तसेच हे पीठ आणि जे मोहन आहे ते आपल्याला छान एकजीव करण्यासाठी स्क्रीनवर दाखवलेली प्रोसेस हाताने करावी लागते. जेव्हा या पिठाचा छान येथे मुटका बनला जातो आणि तो सहज तुटला जातो तेव्हा आपले इथे मोहन या पिठामध्ये सर्वीकडे छान पसरलं गेलेलं आहे असं आपण समजावे. आणि या पिठाला या तुपासोबत मिक्स करताना एक बिस्किटाप्रमाणे असा छान सुवास येतो. तसेच जे आपण येथे खांडपासून गोड मिश्रण तयार केलेलं आहे ते थोडं थोडं करून या पिठामध्ये संपूर्ण घालून घ्यायचं आहे. पिठात घालून घेतल्यानंतर त्याचा आपल्याला इथे घट्टसर असा डो तयार करायचा आहे. इथे या पिठाला खूप सारे लेयर्स सुटलेले आपल्याला दिसत आहे. तसेच येथे मी हे पीठ पंधरा ते वीस मिनिटं छान मुरण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. येथे मी दोन चमचे तूप गरम करून घेतल्यानंतर त्यामध्ये पाववाटी खांड घालून घेऊन हे दोन्ही जिन्नस येथे छान मिक्स करून घेण्यास सुरुवात केलेली आहे. हे दोन्ही जिन्नस छान मिक्स झाल्यावर यामध्ये एक चमचा एवढं पाणी घालून घेऊन लगेचच हे खांड या तुपामध्ये छान मिक्स होऊन जातं. त्यानंतर आपल्याला हे जे जिन्नस आहे ते या पिठामध्ये छान एकजीव करून मिक्स करून घ्यायचं आहे. या पिठाच्या गोळ्यापासून आपल्याला इथे तीन गोळे बनवून तयार करायचे आहेत. तसेच एक गोळा घेऊन त्याची येथे छान लाटी लाटून घेतल्यानंतर त्याचा येथे मी छान रोल तयार करून घेऊन त्याला परत वरतून खाली असा प्रेस करून घेतल्यानंतर जे साईडला कडा सुटले जातात त्या मी येथे या पिठामध्ये छान अशा जॉईन करून घेतलेल्या आहेत.
त्यामुळे या शंकरपाळीला खूप सारे लेअर सुटायला मदत होतात. आणि येथे मी या गोळ्यापासून छान अशी मध्यम आकाराची लाटी लाटून घेतलेली आहे. लाटी लाटून झाल्यानंतर येथे आपण चाकूच्या साहाय्याने हिला शंकरपाळीचा आकार देऊन घेत आहोत. शंकरपाळीचा आकार देऊन झाल्यानंतर ज्या साईडला बारीक बारीक तुकडे आहेत ते मी येथे काढून घेतलेले आहेत आणि याच्या ज्या चौकोनी शंकरपाळ्या आहेत त्या इथे मी मोकळ्या करून घेऊन येथे मी तुम्हाला या शंकरपाळीमध्ये किती सारे लेअर सुटलेले आहेत ते सुद्धा दाखवून दिलेले आहेत. पाच मिनिटे तेल छान गरम केल्यानंतर स्लो गॅस करून घेऊन त्यामध्ये पिठाचा थोडासा तुकडा घालून घेऊन तेल गरम झाले की नाही ते चेक करून घेतल्यानंतर त्यामध्ये थोड्याशा शंकरपाळ्या इथे मी हाताने सोडून घेतलेल्या आहेत. आता शंकरपाळ्या तळताना आपल्याला थोड्या थोड्या करूनच त्या तळायच्या आहेत, जेणेकरून त्या तेलामध्ये विरघळल्या जात नाहीत आणि त्या व्यवस्थित तळल्या सुद्धा जातात. येथे आपल्या शंकरपाळीचा कलर छान दोन ते तीन मिनिटांमध्ये गोल्डन ब्राऊन असा झाल्यावर लगेचच आपल्याला या शंकरपाळ्या तेलातून काढून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे तेलकट न होणाऱ्या आणि गिरकी न वळणाऱ्या खुसखुशीत आणि बघताच खाव्याशा वाटणाऱ्या
बिस्किटाप्रमाणे खमंग असा सुवास येणाऱ्या खुसखुशीत शंकरपाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत.
नवनवीन रेसिपीजसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा,
बेल आयकॉनवर क्लिक करा.